श्रीरामपूर तालुक्यातील टेलटँक परिसरात द्वारकाबाई नामदेव वाघुले यांच्या शेतातील विहिरीत मृत अवस्थेत बिबट्या आढळून आला आहे. सविस्तर वृत्त असे की, टेलटँक शेजारी द्वारकाबाई नामदेव वाघुले गट नंबर 106 या शेतातील जुनाट विहीर आहे. त्या शेतात बुधवार दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 6:30 वाजता बबलू राधाकिसन वाघुले चक्कर मारण्यासाठी गेले असता दुर्गंधीचा वास आला. त्यांनी विहिरीकडे जाऊन डोकावून पाहिले असता पाण्यावर बिबट्याचा मृत अवस्थेत फुगून वर आलेला दिसून आला. बबलू वाघुले यांनी ताबडतोब फॉरेस्ट कर्मचारी आयुष्यमान बडे यांच्याशी संपर्क साधून माहिती कळवली. पण अंधार पडल्याने विहिरीवर झाडे झुडपे जास्त व जुनाट विहीर असल्यामुळे बिबट्या वर काढणे शक्य होणार नव्हते. म्हणून गुरुवार दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी ठीक 11 वाजता फॉरेस्ट अधिकारी विलास डंगळे, आयुष्यमान बडे, त्यांचे सर्व सहकारी व शेतकरी बबलू वाघुले घटनास्थळी येऊन विहिरीमध्ये बाज सोडून बिबट्या वर काढून रितसर पंचनामा पोस्टमार्टम करून मृत बिबट्याची विल्हेवाट लावण्यात आली आहे.
हो, काय तुमचं नाव काय? तुमचं नाव काय? बबलू, विश्वास बबलू. वाघुले. वाघुले.
ए बबलू, काय आलं रे? कधी लक्षात आलं?
हे काल संध्याकाळी लक्षात आलं. ग घ वाघुले ली वाघु वाघु.
प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार दिलीप लोखंडे, टाकळीभान. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.